Amravati ग्रामीण पोलीस दलातर्फे ग्रीन रन प्रतियोगिता राबविण्यात आली. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन व नगरपंचायत नांदगाव खंडेश्वरकडून नांदगाव शहरातील श्री शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण तीनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सकाळी आठ वाजता स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धेमध्ये मुलांकरिता सात पॉईंट दोन किलोमीटरचे अंतर व मुलींकरिता दोन पॉईंट पाच किलोमीटरचे अंतर ठेवण्यात आले होते. मुलांमध्ये अभिनव अरुण ढोके राहणार शिवणी रसुलापूर याने प्रथम क्रमांक पटकावला, तर संदेश दिनेश शुक्ला राहणार मंगरूळ चव्हाळा याने द्वितीय क्रमांक, तर तृतीय क्रमांक कुमार अडसोळ राहणार टोंगलाबाद याने पटकाविला. तसेच प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून प्रतीश सुरेश गुल्हाने रामराव विद्यालय विश्वेश्वर काळपांडे यांना देण्यात आले. मुलींमध्ये निकिता देवनारायण चौधरी नांदगाव हायस्कूल हिने प्रथम क्रमांक, तर द्वितीय क्रमांक संजना अजाब खटोले विद्याभारती amravati हिने, तर तृतीय क्रमांक प्रतीक्षा भुजंग यादगिरी विनायक गुरुकुल amravati हिने पटकाविला. तर आराध्या किशोर काकडे एकलव्य गुरुकुल स्कूल नांदगाव खंडेश्वर यांना देण्यात आले. स्पर्धकांना प्रोत्साहन देण्याकरिता तालुक्याचे तहसीलदार पियुष चिवंडे, नगरपंचायतच्या मुख्य अधिकारी मीनाक्षी यादव, गटविकास अधिकारी विनोद खेडकर, ठाणेदार गोपाल उंबरकर, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त सदानंद जाधव, शारीरिक शिक्षक संघटनेचे संयोजक ठाकरे हे प्रामुख्याने उपस्थित होते.
सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसच्या पार्श्वभूमीवर ही सव्वीस येणारी सव्वीस जानेवारी ही बाव बहात्तरवी सव्वीस जानेवारी आहे. त्यामुळे आमच्या माननीय पोलीस अधीक्षक श्री हरी बालाजी सरांनी सात पॉईंट दोन किलोमीटरची ग्रीन मॅरेथॉन चं आयोजन केलेलं आहे. सात पॉईंट दोन किलोमीटरच्या याच्यामध्ये मुख्य उद्देश हा होता की सध्या कोरोना काळामध्ये जे लोकांमध्ये जो हेक्टिक शेड्यूल आहे किंवा लोकांना जीवण्यासाठी जी जीवन जगण्यासाठी एक नवीन उत्साह निर्माण व्हावा यासाठी आता आपली सुरक्षा शरीराची आपणच करावी आणि योग, त्याच्यानंतर रनिंग, जॉगिंग, वॉकिंग हेच आपलं आता या यापुढचं म्हणजे जगण्याचं साधन होणार आहे आणि हे अपरिहार्य आहे या गोष्टी करणं. त्या उद्देशातून सात पॉईंट दोन किलोमीटरची मॅरेथॉन आयोजन केलेलं आहे आणि त्या मॅरेथॉन आता हे पूर्ण आम्ही आयोजन करून त्यामध्ये वेगवेगळ्या विभागांचाही आम्हाला सहकार्य मिळालं. विशेषतः पोलीस डिपार्टमेंटने यात विशेष हिरारीने भाग घेतला, इंटरेस्ट घेतला आणि आज रोजी त्याचा आयोजन होऊन आता समारंभ झालेला आहे आणि आम्हाला त्यासाठी सर्व लोकांचे फार चांगले सहकार्य मिळालं. पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, अंमलदार आणि विविध भाग. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक ठाणेदार गोपाल उंबरकर, संचालन विलास मारोटकर तर आभार पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांनी मानले.
रन ग्रीन रन स्पर्धा घेण्यात आलेली होती. यामध्ये युवक युवतींनी असे सहभागी घेण्यात यावे. स्पर्धेमध्ये आपली शरीरदृष्टी चांगली राहते आणि यामध्ये मी पण सहभागी झालेले होतो नांदगाव खंडेश्वरच्या वतीने.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.